नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी पाच वाजले आहेत, आम्ही घरातून निघालोत आणि आम्ही चाललो आहोत शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी सुरतला. तर इथे आमची सहाची ट्रेन होती, सहा नंतर पाच दहा मिनिटांनी. तर घरातून पाच वाजताच निघालो होतो, तर पूर्ण काळोख होता. तर इथे पहा, बॉम्बे सेंट्रलला स्टेशनवर आलेलो आहोत रेल्वेमध्ये बसण्यासाठी. वंदे भारत ट्रेन होती, कारण ट्रेन कशी कधी वेळेवर लागते, कधी पाच दहा मिनिट मागे पुढे होती. तर थोडं आपलं पंधरा वीस मिनिट अगोदर आलेलं बरं म्हणतं. तर आम्ही घरातून पाच वाजता निघालो आणि इथे एक वीस पंचवीस मिनिटामध्ये पोहोचलो होतो. तर आल्यानंतर ट्रेन तशी लागलेलीच होती, थोडंसं दहा पंधरा मिनिट बाजूलाच थोडा फेरफटका मारला स्टेशनच्या आणि त्यानंतर मग ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसल्यानंतर जागा आमचे आम्ही पाच सहा जण होतो, सीट थोडे मागे पुढे होते, पण सगळे लोक आल्यानंतर ॲडजस्ट केला आणि आम्ही सगळे एकत्र बसलो. त्यानंतर ट्रेनमध्ये नाश्ताही आला होता, तर इथे नाश्ता, चहा, कॉफी वगैरे घेतलं आणि त्यानंतर तसा आम्हाला उपवासच होता दोघींना, बाकीच्यांना नव्हते, तर त्यांनी नाश्ता केला. आम्ही फक्त चहा कॉफी घेतलं, ज्याला जे आवडतं ते त्यांनी घेतलं. तर इथे नाश्ता झाला आणि आमचा प्रवास पुढे सुरतला जाण्यासाठी निघाला. तर हे पहा, बाहेरचं दृश्य आहे जाता वेळेचं, कारण एसी ट्रेन असल्यामुळे काय नंतर आम्ही बाहेर जास्त लक्षही दिलं नाही. गप्पा छप्पामध्ये कधी आलं तर तेही कळालं नाही, कारण सुरतच्या अलीकडे आम्हाला नवसारी स्टेशनला उतरायचं होतं, तर तिथून जवळ पडतं तिथे जायला, कथेसाठी जायला. तर मग स्टेशन आलं आणि त्यानंतर आम्ही उतरणार होतो नवसारी स्टेशनला. सुरतमध्ये नवसारी स्टेशन आहे, त्यानंतर इथे उतरलो होतो. नंतर हे नवसारी स्टेशनवरच समोर हा पादचारी पूल आहे. रेल्वे स्टेशनवरून उतरल्यानंतर आम्हाला जायचं होतं नवसारी बस स्टँडवर. तर इथे आल्यानंतर थोडीशी रिक्षाची चौकशी वगैरे केली आणि स्टेशनच्या बाजूला गेल्यानंतर आम्ही रिक्षा पकडली आणि बस स्टँडवर जायला निघालो. तर आम्हाला बसमधून जायचं होतं पलसाना या सिटीमध्ये, कारण हे सुरतमध्येच एक पलसाना गाव आहे, तर तिथे कथा होणार होती. तर इथे आम्ही नवसारी बस स्टॉपवर आलेलो होतो. तर इथे चौकशी करत होतो की कुठली गाडी जाते, किती वेळात जाते, किती अंतरावर आहे, कारण आपण आपल्याला दुसरीकडे गेल्यानंतर आजूबाजूच्या शहराची एवढी माहिती नसती. तर लगेचच आम्हाला दहा मिनिटातच ही बस लागली. लागल्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो. खूप दिवसातून बसचा प्रवास चाललेला होता आणि तसं छानही वाटत होतं, सगळे एकत्र होते. तर आम्ही आता इथं कथेच्याच अगदी पाच मिनिट अंतरावर उतरलो होतो. बस ड्रायव्हरने आम्हाला जवळच उतरवलं आणि त्यानंतर आतमध्ये एंट्री केली होती कथेच्या आवारामध्ये. तर खूप बंदोबस्त आणि कटाक्ष असा आजूबाजूला सगळा काही बंदोबस्त होता. तर इथे एका साईडने सगळे लोक पाठवीत होते आणि सगळी काही सुविधा खूप छान केलेली होती. पाण्याची, ज्यूसची, लिंबू सरबतची सोय होती. आणि इथे आल्यानंतर मग आम्ही साईडला थोडं पुढे गेल्यानंतर गंध वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग हे पूर्ण डायमंड पार्क आहे, तर खूप मोठं पार्क आहे. जवळजवळ आतमध्ये दोन अडीच किलोमीटरचं तरी अंतर असेल, एवढं चालावं लागतं. आणि कितीही लवकर गेलं तरी आता कथेमध्ये आपल्याला जागा व्यवस्थित मिळते की नाही, पंडालमध्ये आपल्याला जागा होते की नाही म्हणून गडबडच असते. मध्ये मध्ये खूप छान पॉइंट होते, अगदी खूप सुंदर होते, पण एक दोन ठिकाणीच आम्ही फोटो वगैरे काढले, कारण मेन आपण आलो होतो कथेसाठी, तर आपल्याला जागाही व्यवस्थित मिळाली पाहिजे, समोर मेन पंडालमध्ये बसायलाही मिळालं पाहिजे. म्हणून मेन म्हणजे जागा व्यवस्थित मिळणं हा आपला हेतू असतो आणि कथा व्यवस्थित ऐकायला येईल, आपल्याला बाबाही व्यवस्थित दिसतील असं. तर हे पहा, आजूबाजूला खूप मोठी जत्राही भरलेली होती आणि इतका प्रवास झालेला होता, खूप थकलो होतो, पण आल्याबरोबर एवढं काही वाटलं नाही. तर इथे पंडालच्या जवळ आलेलो होतो. तर इथे आल्यानंतर बसायचं चाललं होतं, आता कुठं बसावात, पण आमचा विचार होता की मेन पंडालमध्ये बसायचं. तर ते चालली होती जागेची शोधाशोध, तोपर्यंत आजूबाजूला इथे हे पहा शिवलिंग बनवलं होतं, तिथे फोटो वगैरे काढले, थोडंसं आजूबाजूचा देखावा पाहिला. आणि मिस्टरन ते मेन पंडालमध्ये बसण्यासाठी तिथं थोडं चौकशी करत होते, कारण सुरुवातीला सोडत नव्हते, आजूबाजूचे पंडाल भरल्याशिवाय मेन पंडालमध्ये सोडत नव्हते. नंतर आम्ही एक तास वेट केला आणि त्यानंतर ह्या मेन पंडालमध्ये गेलोत. तर इथे मेन पंडालमध्ये येऊन बसलोत. बसल्यानंतर एक अर्धा तास असंच भजन वगैरे केलं आणि त्यानंतर इथे जेवण केलं. सगळ्यांनी एकत्र मिळून जेवणाचा मनसोक्त आस्वाद घेतला, एकत्रित जेवण केलं. आम्ही उपवासाचं काही बनवून आणलं होतं घरी, मिस्टरांना त्यांना पण गोड पोळ्या वगैरे वेगवेगळे प्रकार सगळ्यांनी बनवले होते आणि सगळे एकत्रित खूप छान वाटत होतं. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ पुन्हा भजन वगैरे होतं. नंतर इथे जेवण झालं, थोडा वेळ असंच आता कंटाळा आलेला असल्या कारणाने एकत्र मिळून गप्पा छप्पाही झाल्या. त्यानंतर भजन तर सुरूच असतं कंटिन्यू, भजनही केलं आणि नंतर कथेला सुरुवात होणार होती. तर पहा इथे आता कथेला सुरुवात झाली होती, तर बाबा आलेले होते, तर कथेला सुरुवात झाली अगदी मनापासून आणि छान अशी कथाही झाली. आणि पंडालमध्ये गेल्यानंतर खूप छान वाटतं, एक नवचैतन्य शरीरामध्ये नव ऊर्जा तयार होते. कथा ऐकली, भजन केलं आणि आरती शेवटी मात्र आम्हाला खूप लांबचा पल्ला गाठायचा होता, म्हणून आरती सुरू व्हायच्या अगोदर दहा मिनिट आम्ही निघालो, कारण आमची ट्रेन संध्याकाळच्या सातच्या दरम्यान होती आणि आरती केली असती तर आम्हाला ती मिळाली नसती. त्या कारणाने आम्ही आरती सुरू व्हायचा अंदाज दिसला, कारण आरती झाल्यानंतर पंडालच्या बाहेर भयंकर अशी गर्दी होती आणि बाहेर पडता येत नाही, एक तास तिथेच जातो. तर मग इथे आमची अशा प्रकारे प्रकारे कथा आम्ही संपन्न केली आणि खूप छान वाटलं. पंडालमध्ये तुम्हालाही कधी असा योगायोग मिळाला तर नक्की कथेचा आनंद घ्या आणि तुमच्या मनातील इच्छा पंडालमध्ये नक्की बोलून पहा आणि अनुभव पहा काय येतोय. तर ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर पुढील व्हिडिओ आमच्या प्रवासातल्या गमती जमती आणि आमचा प कथा संपल्यानंतर कसा प्रवास झाला तर तो मी नक्की शेअर करील पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. तुमचा आशीर्वाद असाच कायम पाठीशी राहू द्या. पूर्ण.